भाऊ, Police kaydaने एक सदर सुरू केलेलं आहे बातमीचं, का जनतेच्या मनातला आमदार कसा असावा, तर तुमच्या मनातला आमदार कसा असला पाहिजे?
आमदार साहेब असं पाहिजे की तो सर्व विकास करणारा पाहिजे. पूर्ण समजा लहान मोठ्या जातीला, समाजाला सगळं साथ घेऊन चालणारा पाहिजे आणि प्रत्येक गरीब माणसाचं ऐकलं पाहिजे. आपल्या भुसावळात सर्वगणी विकास करणारा पाहिजे आणि सर्व काही म्हणजे जे हाल समस्या हाल होय, जे लहान लहान लोकांच्या जनतेच्या समस्या आहे ते सर्व सोडवणारा पाहिजे. आणि जो बी सरकारी निधन शासनातून जो निधी येतो त्या विकास कामावर, त्याला कामावर पूर्णपणे लक्ष देणारा आमदार पाहिजे.